इस्रायल इराण संघर्षाचा भडका उडाला. इस्रायलनं इराणच्या काही अण्वस्त्र तळांवर हल्ला करून युद्धाला तोंड फोडलं होतं. इराण इस्रायल युद्धामुळे जग तिसऱ्या महायुद्धाच्या खाईत लोटलं जातं की काय याची भीती उर्वरित जगाला होती. संपूर्ण अरब जगाशी पंगा घेणाऱ्या इस्रायलमधील ज्यू समाजाचं मराठी कनेक्शन आहे याची तुम्हाला कल्पना आहे का? महाराष्ट्रात चक्क ज्यू समाजाचं एक गाव आहे. ज्यू समाज या गावात तब्बल दोन हजार वर्ष राहिला. महाराष्ट्राच्या मातीत ज्यू समाज वाढला आणि स्वतःची वेगळी ओळख जपली. या गावाचं नाव आहे नवगाव. रायगड जिल्ह्यातील अलिबाग जवळच्या नवगावशी इस्रायली समाजाचं घट्ट नातं आहे. दोन हजार वर्षांपूर्वी आक्रमकांमुळे जीवाच्या भीतीनं ज्यू लोक पॅलेस्टाईनमधून परागंदा झाले. ज्यू लोकांची सात गलबत समुद्रमार्गे भारतात येत होती. नागावच्या किनाऱ्यावर या गलबतांपैकी तीन गलबत फुटली. या गलबतांमधून वाचलेल्या सात महिला आणि सात पुरुषांनी नागावच्या किनाऱ्यावर आश्रय घेतला.
साधारण दोन हजार वर्षापूर्वी इस्रायलहून आमची लोकं, ज्युइश लोकं इंडियामध्ये येण्याचा प्रवास चालू झाला. त्याच्यामध्ये ज्या गलबतांमधून आले, साधारण सहा सहा एक गलबतं होती. त्या गलबतांमधली तीन गलबतं नवगाव का गावाजवळ खाडीमध्ये ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंटली फुटली ती आणि त्याच्यामध्ये काही लोकं मृत पावली, काही लोकं जिवंत राहिली. त्याच्यामधला एक जहाज रत्नागिरीजवळ लागलं आणि दोन जहाज कोचीनमध्ये लागले. त्याचप्रमाणे जी तीन जहाजांमधली लोकं जेव्हा नवगावमध्ये आली तेव्हा तिथल्या नवगावमधल्या लोकांनी, स्थानीय लोकांनी, तिथे स्थानिक लोकांनी त्या आम्हाला मदत केली.
गलबत फुटल्यानंतर ज्या ज्यूंचा मृत्यू झाला होता त्यांच्या दफनविधीसाठी सात खड्डे खोदण्यात आले. ते ज्यू लोकांचं भारतातलं पहिलं स्मशान असल्याचं सांगण्यात येत आहे. आजही आपल्या पूर्वजांच्या या स्मशानभूमीत त्यांचे वंशज विसावल्याचं पाहायला मिळतं.
या दफनभूमी परिसराची जेरुसलेम गेट अशी ओळख आहे.
अलिबाग तालुक्यातील नवगाव इथं बेने इस्रायली लोकांची दफनभूमी आहे आणि याच ठिकाणी आता आपण आहोत. या दफनभूमीला सुमारे दोन हजार वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. भारताच्या आश्रयासाठी येणाऱ्या नागरिकांना घेऊन येणारी जी बोट आहे ती अलिबागच्या जवळ समुद्रामध्ये बुडाली आणि यामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडले. या दुर्घटनेमध्ये चौदा जण बचावल्याचं सांगितलं जातं. या बचावलेल्या नागरिकांनी अलिबाग जवळच्या नवगाव इथं आश्रय घेतला आणि स्थानिक नागरिकांना विनंती करून जे या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडले होते त्यांचा दफनविधी करण्यासाठी जागा मागून घेतली आणि हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांचा दफनविधी करण्यात आला. पुढे हीच जागा इस्रायली लोकांची दफनभूमी म्हणून उदयास आली. या ठिकाणी एक स्मारक देखील उभारण्यात आलेलं आहे. या परिसराला जेरुसलेम गेट असंही संबोधलं जातं.
स्थानिक लोकांनी त्यावेळी आश्रय दिल्यावर मूळचे उद्यमशील आणि कष्टाळू असलेले हे ज्यू प्रथम सुतारकाम, तेलाचे घाणे चालवणे अशा प्रकारचे लहान मोठे व्यवसाय करून उपजीविका करू लागले. त्यांच्यासाठी पूर्णतः नवीन असलेल्या कोकणच्या भूप्रदेशातही ज्यूइश समाजानं आपल्या रूढी परंपरा, सण यांचा विसर पडू दिला नाही. नवगावमध्ये त्यांनी ज्यूइश प्रार्थनास्थळ उभारलं. ज्यू समाजानं रूढी परंपरा जपल्या, मात्र वेशभूषेत स्थानिक मराठी समाजाचा प्रभाव पडला. स्थानिकांप्रमाणे ज्यूइश समाजही वेशभूषा करू लागला. विवाहप्रसंगी मंगळसूत्र घालणे, हिरवा चुडा भरणे या प्रथा ते पाळतात. प्रार्थनेच्या वेळी तेलाचा दिवा वापरतात, मेणबत्तीचा वापर ते करत नाहीत. शुभ प्रसंगात आणि सणासुदीला करंजी, पुरणपोळी करतात. काळाच्या ओघात ही यहुदी म्हणजे ज्यू मंडळी स्थानिक समाजाबरोबर इतकी मिसळून गेली की काही चालीरीती वगळता त्यांचं परकेपण अजिबात शिल्लक राहिलेलं नाहीये. एवढंच नव्हे तर ज्यूइश समाज नवगावमधून ज्या ज्या गावात स्थलांतरित झाला त्या त्या गावांची नावं आडनावं म्हणून लावू लागला. आजही ज्यूइश कुटुंबांची आडनावं तळकर, दांडेकर, दिवेकर, रोहेकर, पेणकर, पेझारकर, चेऊलकर अशी आडनावं पाहायला मिळतात.
जसं आमची लोकं जी नवगावला आली तर पहिले ती नवगावला आली, ती नवगावला काही स्थायिक झाली, ती नवगावकर म्हणून ओळखली गेली. आणि तिथून मग हळूहळू जसं पिढी वाढत गेली, लोक कामानिमित्त वेगवेगळ्या गावांमध्ये जायला लागली. जशी काही लोक जिराडला स्थायिक झाले ते जिराडकर, काही चौलला वाड्या वगैरे घेऊन तिथे त्यांचा बिझनेस चालू झाला तर ती चौलकर, काही नवगावकर, काही पेणला स्थायिक झाली ती पेणकर. जसं आमची नावं बघाल सगळी तुम्ही तर इस्रायलीच आहेत, पण लोक आडनाव ऐकल्यावर बोलतात तुमची आडनाव अशी कशी. तर आम्ही सांगतो ज्या ज्या गावात आम्ही स्थायिक झालो त्या त्या गावाप्रमाणे कर लावून आमची आडनावं आहेत.
नवगाव भागात आलेली ज्युईश कुटुंब हळूहळू वाढू लागली. ज्यू समाजाला जगभर विस्थापित होत असताना जसा स्थानिकांचा किंवा इतर समाजाचा त्रास झाला तसा महाराष्ट्रात झाल्याचं कोणतेही दाखले मिळत नाहीयेत. ज्युईश समाजाची घरं वाढली. हळूहळू ज्युईश समाज अलिबाग, पेण, पनवेलपासून थेट ठाण्यापर्यंतच्या गावांमध्ये विखुरला गेला. ज्युईश समाजाची वस्ती समुद्र किनाऱ्यावरील गावांमध्ये स्थलांतरित झाली, स्थायिक झाली.
हां, इथे आल्यानंतर नवगाव किनारपट्टीला लागल्यानंतर आमची लोकं ज्युईश समाज हा नवगाव, अलिबाग, थळ, रे रेवदंडा, बोरली, मुरुड, नांदगाव, पोयनाड या ह्या परिसरात विस्थापित झाला आणि तिथे त्या लोकांनी समुद्रकिनारी जी गावं होती तिथे शक्यतो आमची लोकं स्थायिक झाली.
ज्युईश समाजानं अलिबाग चौलपट्ट्यात स्थायिक होत असतानाच तेल गाळण्याच्या व्यवसायाची निवड केली. अलिबागच्या किनारपट्ट्यात मासेमारी हा प्रमुख व्यवसाय होता. त्यावेळी मासेमारी होड्यांना वंगणाची गरज लागत होती. हे वंगण करंजांच्या वृक्षांपासून तयार केलं जात असे. ते वंगण बेने इस्राईल लोक काढू लागले.
पण समुद्रकिनारी स्थायिक झाल्यानंतर व्यवसायाचा प्रश्न त्यांच्या पुढे उभा राहिला. पण मासेमारी तेव्हा व्यवसाय चा अतिशय चांगला चालत चा चालत असल्यामुळे त्या तिथल्या मासेमारी करणाऱ्या बोटींसाठी तेल लागत असे, वंगण लागत असे आणि तो तेल आमची लोकं करंजाच्या बियांपासून तेल पाडून कडू तेल म्हटलं जातं, ते कडू तेल त्या त्या स्थानिक जे मच्छीमारी मासेमारी करत होते लोकं त्यांना सप्लाय करायला लागले आणि त्या त्याच्यामध्ये तो एक तेल पाडण्याचा व्यवसाय आमच्या लोकांनी चालू केला.
करंजाच्या बियांपासून तेल काढणाऱ्या या समाजाला शनिवारच्या शब्बातवरून शनिवार तेली असं म्हटलं जाऊ लागलं. चौल, अलिबाग, पेण भागातील लोक त्यांचा उल्लेख शनिवार तेली करत असले तरी स्वतः ज्यू मात्र आपला उल्लेख बेने इस्रायली म्हणजे ईश्वराची लेकरं असा करू लागले.
दोन हजार हजार वर्षापूर्वी म्हणजे चोवीसशे वर्षापूर्वी अराउंड झालेत. तर तेव्हा जी आमची लोकं आली ती इंडियात जी स्थायिक झाली त्यांना बेने इस्रायली बोललं गेलं. तर कारण काय, चाइल्ड ऑफ इस्रायल म्हणजे इस्रायलचे पुत्र थोडक्यात, म्हणून त्यांना बेने इस्रायली बोललं जातं.
वंगणाचं तेल काढणारा हा समाज शनिवारी शब्बात म्हणजेच पवित्र दिवस पाळतो. शनिवारी ज्यू लोक कोणतंही काम करत नाहीत. त्या दिवशी फक्त ईश्वराची भक्ती केली जाते. यहुदी धर्मात प्रेषितानं जगाची निर्मिती करताना शनिवारी आराम केला होता. त्यामुळे शनिवार हा शब्बात पाळला जातो असं ज्यू बांधव सांगतात.
शब्बात म्हणजे आमचा शुक्रवारी संध्याकाळी सनसेट चालू होतो तेव्हा आमचा दिवा लावून शब्बात चालू होतो आणि शनिवारी सनसेट झाल्यानंतर दिवा लावून हा शब्बातचा दिवस आमचा कंप्लीट होतो. ज्याच्यामध्ये ह्या दिवसामध्ये आम्ही शब्बातच्या दिवशी काही काम नाही करत, पण आराम पण नाही करत, फक्त देवाची स्तुती करतो ह्या दिवशी.
बेने इस्रायली समाजाचा आहारही सामान्य असला तरी ते मांसाहारासोबत दूध किंवा दुग्धजन्य पदार्थांचं सेवन करत नाहीत. मांसाहार केल्यानंतर चार ते आठ तास ते दुग्धजन्य पदार्थांचं सेवन टाळतात.
तर नॉनव्हेज सोबत आम्ही दुधाचे पदार्थ कोणतेच खात नाही, म्हणजे ते आमच्या धर्मात लिहिलंय म्हणून आम्ही सगळेजण स्ट्रिक्टली फॉलो करतोच. हे समजा आता मी चिकन खाल्लंय तर मी साडेतीन तास चहा जरी प्यायले तरी कोराच पिणार किंवा दुधाचं काही पेढा, आईस्क्रीम वगैरे काही खाणार नाही. आणि मटण वगैरे जसं करतो तसं बिर्याणीमध्ये लोक दही वगैरे टाकतात, ते आम्हाला अलाउड नाही आहे. आम्ही दुधाचे आणि नॉनव्हेज पदार्थ आम्ही एकत्र खाऊ शकत नाही. आणि मटण वगैरे खाल्लं तर साधारण आठ नऊ तास आम्ही दुधाचा कोणताही पदार्थ खात.
ज्यू लोकांनी आहारातील पदार्थ स्थानिक स्वीकारले तरी हलाल झटकाप्रमाणे त्यांचं खाणं कोसर पद्धतीचं असतं. ज्यू समाजातील एका विशिष्ट व्यक्तीला कोसर पद्धतीचा अधिकार मिळतो. त्याच व्यक्तीनं दिलेलं मटण चिकन समाज बांधवांना खावं लागतं. मुख्य बाब म्हणजे जी कोंबडी किंवा बकरं अपंग किंवा आजारी असेल तर त्याला खाणं ज्यू समाजात त्याज्य मानलं जातं.
कोशेर फूड हे आम्ही खातो. कोशेरमध्ये जसं चिकन मटण जे आहे ते जसं हलाल असतं तसं ज्यूश लोकांचं कोशेर असतं, ज्याच्यामध्ये आमची सुरी ही वेगळी असते. आणि जसं आमचे जे जमातीची लोकं आहेत त्यांनी ती सुरी घेतलेली आहे, ती सुरी घेतात म्हणजे काय करतात तेव्हा दहा लोकं मिनिमम बोलवून त्या प्रेयर्स वगैरे करून त्यांना ती सुरी दिली जाते. एक प्रक म्हणजे प्रोसेस थ्रू केलं जातं त्या सगळ्या प्रेयर्स वगैरे करून. आणि मग तो जो व्यक्ती आहे तो आमच्यासाठी, जसं ए बी आवास्कर आहेत ते अलिबागसाठी आम्हाला दर फ्रायडेला चिकन वगैरे हवे असेल तर कट करणं म्हणजे फक्त ती थोडंसं सुरी फिरवणं, बाकी सगळं ते खाटीक करतात.
दोन हजार वर्ष भारतात राहूनही ज्युईश लोकांच्या मनातलं मायभूमीविषयीचं प्रेम आणि ओढ कमी झाली नव्हती. जगभरात यहुदी म्हणजेच इस्रायली समाजाचं दमन सुरू झालं होतं. त्यामुळे यहुदी समाजात मूळ मातृभूमीकडे जाण्याची ओढ निर्माण झाली आणि त्यातूनच झिओनिस्ट चळवळीचा उदय झाला. पॅलेस्टाईन जवळच्या वाळवंटात हळूहळू ज्युईश लोकांच्या कॉलनीज उभ्या राहू लागल्या. पहिल्या महायुद्धात पॅलेस्टाईनमध्ये चार टक्के लोकसंख्या असलेले ज्युईश लोकांची लोकसंख्या दुसरं महायुद्ध सुरू होता होता तीस टक्क्यांपर्यंत पोहोचली. जगभरातील इस्रायली लोकांमध्ये पवित्र भूमीकडे जाण्याचा ओढा होता. त्यातूनच चौदा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली इस्रायल या देशाची निर्मिती झाली. इस्रायल हा ज्युईश लोकांचा आपला देश आहे ही भावना जगभरातल्या ज्युईश लोकांमध्ये होती. याला महाराष्ट्रातील बेने इस्रायली समाजही कसा अपवाद राहणार? एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून महाराष्ट्रातील बेने इस्रायली समाजही हळूहळू इस्रायलला स्थलांतरित होऊ लागला.
सुरुवातीला एक दोन कुटुंब स्थलांतरित झाली, नंतर मात्र ही संख्या वाढली. एकोणीसशे नव्वदचं दशक येता येता नवगावमध्ये हाताच्या बोटावरच मोजण्या एवढे बेने इस्रायल लोक राहिले. नवगावातील इस्रायली आळी आता पूर्ण रिकामी ओकी बोकी वाटू लागली आहे.
एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालामध्ये इस्रायल जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा पुन्हा इथून इस्रायलमध्ये लोक जाण्याची प्रक्रिया चालू झाली. पण ती चालू झाल्याच्या पाठीमागची कारणं अशी, इंडियामध्ये काही त्रास होता किंवा काही आर्थिक अडचण होती किंवा काही काही ठराविक कारणं अशी फिक्स अशी कारणं नव्हती. पण इस्रायल आप देश आपला आपला देश आहे, आपला देश स्वतंत्र झाला आहे आणि आपल्या देशामध्ये आपण राहायला पाहिजे, तिथे स्थायिक व्हायला पाहिजे, हीच त्याच्या पाठीमागे भावना होती. कारण जायच्या अगोदर इंडियामध्ये कुठलाही प्रकारचा त्रास पण त्रासही नव्हता आणि सगळं व्यवस्थित चालू असताना पण लोक इथून फक्त देशावरचं असलेलं प्रेम हे होतं त्यांच्या मनात की आता आपण आपला इस्रायल देश स्वतंत्र झाला आणि आपण आपल्या देशामध्ये जायला पाहिजे.
इस्रायलमध्ये गेलेले तिथले मराठी लोकही महाराष्ट्रातल्या मराठीला विसरलेले नाहीयेत. इस्रायलमध्ये माय मराठी नावाचं एक मासिक चालवलं जातं. तिथल्या मराठी इस्रायली लोकांना अजूनही भारताचा अभिमान वाटतो. ते त्यांच्या इस्रायलच्या मायभूमीत परतले असले तरी तब्बल दोन हजार ते चोवीसशे वर्ष त्यांनी मराठीला आपलंसं केलं होतं. त्यामुळे इस्रायलमध्ये राहूनही बेने इस्रायली समाजाला मराठी भाषेनं बांधून ठेवलंय.
मराठी ज्या भाषेबद्दल म्हणाल तर इथे आम्ही राहिलो, इथे आम्ही वाढलो, इंडियामध्ये भारतामध्ये आमची आम्ही व्यवसाय केला आणि स्थायिक झालो. तर ज्याप्रमाणे जसं स्थायिक झालो तसं इथली लोकल भाषा मराठी भाषा आम्ही जपली, त्यांच्या त्या त्या तेही वाढवली, त्याच्या त्याच्यामध्ये एकरूप झालो. इवन इतकंच नव्हे तर आता पण इस्रायलमध्ये नोहा मसील म्हणून एक मोठी व्यक्ती आहे, ती मायबोली म्हणून मराठी भाषेमध्ये मासिक काढते आणि त्या मासिकाची अतिशय चांगली प्रसिद्धी आहे. त्याचसोबत इस्रायल देशाने पण ह्याची दखल घेऊन तिथल्या लोकांनी इस्रायलमधल्या लोकांनी मराठी बोलावी, मराठी समजावं, मराठी भाषा चालावी, त्यासाठी इंडियामधून ट्रेनर नेतात, शिकवणारी लोकं नेतात आणि तिथे क्लासेस चालतात.
इस्रायलमधून परागंदा झालेल्या ज्यू लोकांवर अनन्वित अत्याचार झाले. युरोपात जर्मनी, पोलंडमध्ये ज्यू लोकांचा अक्षरशः नरसंहार झाला. ज्या देशात त्यांनी आश्रय घेतला तिथं त्यांच्याकडे परकीय नजरेनं पाहिलं गेलं. पण याच्या नेमकं उलट महाराष्ट्रात झालं. महाराष्ट्रानं त्यांना मायेची ऊब दिली, हक्काची माती दिली आणि त्यामुळेच त्यांच्या शंभर पिढ्या महाराष्ट्रात वाढल्या आणि बहरल्या.
बेने इस्रायली लोकांची संख्या महाराष्ट्रात शंभर ते दोनशेच्या घरात राहिली आहे. इथं हाताच्या बोटावर राहिलेले बेने इस्रायली लोकही मातृभूमीच्या ओढीनं कदाचित इस्रायल गाठतील, पण जवळपास दोन हजार वर्ष ज्या मराठी मातीत त्यांना मायेचा ओलावा मिळाला ते गाव ते कधीच विसरणार नाहीत. प्रफुल्ल पवार, झी चोवीस तास, रायगड.